नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. mumbai आणि महाराष्ट्रासाठी संपूर्ण राज्यातच आज विधानसभा निवडणूक 2024 साठी आज मतदान एकाच टप्प्यात पार पडतंय आणि आता अवघे काहीच वेळ शिल्लक राहिलेला आहे मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी. मुंबईकरांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मी आता सध्या आहे माहीम विधानसभेमध्ये आणि माहीम विधानसभेमध्ये असतानाच इथल्या मतदारांनी नेमका कोणत्या मुद्द्यांवरती मतदान केलेलं आहे, इथल्या मतदारांना काय वाटतंय हेच आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल, आज मतदान झालेलं आहे, कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान केलेलं आहे?
हिंदुत्व आणि इथला जो माहीम शिवाजी पार्कचा इथे जे प्रदूषण हे ते ह्या मुद्द्यांवरती जास्त लोकांनी मतदान केलेलं असेल असं मला वाटतं. आणि कारण मी त्याच मुद्द्यावर मतदान केलेलं आहे. एक पर्यावरणाचा ऱ्हास जो होत चाललाय आणि इतर मूलभूत सुविधा सुद्धा या एरियात काही जणांना नाही मिळत आहे. आम्ही असं याच्यावर मीडियावर ऐकलं, कोणाला दिवाळीच्या पहिल्या आंघोळी दिवशी सुद्धा आंघोळ, पहिल्या आंघोळी दिवशी जेव्हा माणसं आंघोळ करतात, पहिली आंघोळ शुद्ध होण्यासाठी एक आपल्या हिंदू संस्कृती आहे, त्या दिवशी लोकांना इथे स्थानिक लोकांना काही ठिकाणी पाणी नव्हतं. त्या मुद्द्यावर मुख्यत्वे मतदान झालं असावं असं मला वाटतं.
काय वाटतंय, आज माहीम विधानसभेमध्ये तुम्ही राहताय आणि एकूणच मुंबईचं मतदान बघता काय वाटतंय, कोणाचं पारडं जड वाटतंय, महायुती, महाविकास आघाडी, काय वाटतंय येणारं सरकार कोणाचं असेल, काय अपेक्षा आहेत तुमच्या येणाऱ्या सरकारकडून?
मला वाटतं लोकांनी नवीन विचारांना चालना दिली असेल आणि नवीन लोकांना प्राधान्य दिले असेल, कारण कोणाला निवडून दिलं तर कोण कुठे उडे मारेल याचा काही भरोसा नसतो. म्हणून आज चेहरा बघूनच मतदान झालेलं असण्याची शक्यता आहे.
काका, काय सांगाल, मतदार म्हणून कोणते महत्वाचे मुद्दे वाटतात, कोणत्या महत्वाच्या गोष्टी वाटतायत आणि कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही मतदान केलेलं आहे?
वाटतं प्रथम या ठिकाणी एक स्थिर सरकार मिळणं या राज्याला खूप गरजेचं आहे. पण आता हे जे काय चाललंय, आघाड्यांचं सरकार, युत्यांचं सरकार, पुन्हा दुसरी कुठली तरी वेगवेगळे पक्ष करून एकत्र करायची, स्थापना करायची सरकारांची, आणि ह्या गोष्टीला सर्वसामान्य जनता खूप कंटाळलेली आहे. त्याच्यातच तरुण पिढीकडे सुद्धा तरुण मुलं जर राजकारणात येत असतील त्यांच्याकडे तरुण जो नवीन मतदार आहे तो आकर्षित होत आहे. आणि ह्या मुद्द्यावर देखील माहीममध्ये देखील आज एक तरुण उमेदवार या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. आणि आम्हाला तर तरुण मुलं मिळावी या मुद्द्यावर तर माझं मतदान झालेलं आहे. इतरांनी देखील असंच मतदान केलं असेल आणि जास्त करून प्रत्येकाला स्थिर सरकार पाहिजे. लोक कंटाळलेले आहेत आता. आणि पक्षांची इतर त्या लोकांची देखील आता अशी अवस्था आहे प्रत्येक पक्षांची की ना एकत्र सरकार एकाच पक्षाचं ना तेही आता मुश्किल आहे. आता बघू कशा पद्धतीने लोकांनी मतदान केलेलं आहे, पण मला वाटतं तरुणांना वाव जास्त मिळावा याच्यावरती माझं मतदान झालेलं आहे.
तुम्ही आता म्हणालात की तरुणांच्या मुद्द्यांवरती मतदान झालेलं आहे, पण खरं तर आमदार तो कोणत्याही पक्षाचा निवडून येऊ दे, ते 23 तारखेला चित्र स्पष्ट होईल. पण नेमकं तुमची अपेक्षा काय एक मतदार म्हणून की जो कोणी आमदार निवडून येईल तो प्राधान्याने कोणत्या गोष्टीकडे किंवा कोणत्या मुद्द्याकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं, काम करायला हवं?
सध्या जी काही जुनी मंडळी वर्षानुवर्ष राजकारण करत आहेत त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळात खूप चांगलं राजकारण असायचं जे आम्हाला कळते त्यापासून, पण आत्ता मागील काही 10-15 वर्षात फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराला सुद्धा सर्वसामान्य जनता कंटाळलेली आहे. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना अपेक्षा आहेत, जेणेकरून आमच्यासारख्या सुद्धा अपेक्षा आहेत की तरुण लोक या राजकारणात यावी. ठीक आहे, ते भविष्यात कधी वाहत जातील तो पुढचा भाग आहे, पण तुर्तास निदान आता तरी साफसफाई करतील. कारण की या नेहमीच हा 100 कोटीचा भ्रष्टाचार, 200 कोटीचा, हे कोटी कुठून येतात, कसे ठेवतात, कोण मोजतंय, ह्या म्हणजे हा हिशोबाच्या पलीकडचा भाग आहे. त्यामुळे तरुणांना जर मतदार राजांनी जर चान्स संधी दिली असेल तर खरंच काहीतरी या महाराष्ट्रात सुधारणाला सुरुवात होईल.
तरुणांच्या मुद्द्यांवरती मतदान झालं असावं असा यांचा अंदाज आहे, किंबहुना त्यांनी ते केलंय. आपल्या सोबत काही तरुण मतदार सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, कोणत्या मुद्द्यांना प्रामुख्यानं तुम्ही प्राधान्य दिलंय आणि कोणते मुद्दे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आज मतदान केलंय?
मुळात दादरमध्ये आपण आहोत. दादरमध्ये वर्षानुवर्ष पुनर्विकासाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, दादरसारख्या ठिकाणी आज बऱ्याच ठिकाणी पाण्याचे इश्यू आजसुद्धा तसेच आहेत. आणि त्याचप्रमाणे रोड्स आणि फेरीवाल्यांचा, हे असे बरेचसे मुद्दे आहेत जे काही त्याच्यात कोणी ॲक्शन घेत नाही आहे. सो तरुणांच्या हिशोबाने तर I think ते एक प्राधान्याने लोकांचे विचार करून त्यांनी वोटिंग माझ्या मते तरी केलं असावं. Because तरुण विचारांना पुढे चालना नाही दिली, तेच तेच लोकांना आपण निवडून देत राहिलो तर I don't think this will change. So I think तो एक मुद्दा प्राधान्याने ह्या निवडणुकीत माझ्या मते तरी इम्पॉर्टंट राहील.
काय वाटतं येणारं सरकार कोणाचं असेल आणि नेमका या सरकारने आल्यानंतर मुंबईत असू देत किंवा राज्यात असू देत कोणत्या पद्धतीनं प्रामुख्याने गोष्टी हाताळल्या पाहिजेत, कोणते विषय हाताळले पाहिजेत?
I think जेच म्हणजे हेच मुद्दे आहेत प्राधान्याने जे आपण बेसिक बोलतो, अन्न वस्त्र निवारा, त्याच्यातले काही जे मुद्दे आहेत तेच I think त्यांनी घ्यावे आणि स्थिर सरकार द्यावं. जे उड्या मारतात एका पक्षातून त्या लोकांना शक्यतो वोटर्स अवॉइड करतील यावर्षी. आणि जे सरकार येईल, I think कोणाचं येईल ते तर आपण नाही बोलू शकत, पण जे पण येईल त्यांनी बेसिक गोष्टींकडे लक्ष द्यावं आणि ते लवकरात लवकर सोडवण्यात यावे. त्याचप्रमाणे रोजगाराचा प्रश्न आहे. आज कितीतरी म्हणजे बेरोजगार आपल्या मुंबईसारख्या शहरात सुद्धा आहे, तर त्यांचासुद्धा काहीतरी एक त्याच्यावर मार्ग काढण्यात यावा आणि त्यांनी ते प्रश्न पहिले सोडवावे असं माझं तरी म्हणजे मत आहे.
तू आता म्हणताना असं म्हणालास की दादर मधल्या भागांमध्ये फेरीवाल्यांचा मुद्दा जो आहे तो खूप जास्त त्रासदायक आहे. काय वाटतं यावर, जो कोणी आमदार इथून निवडून येईल 23 तारखेला ते चित्र स्पष्ट होईल, काय वाटतं या मुद्द्यावरती कशा पद्धतीनं त्यानं बघितलं पाहिजे किंवा या फेरीवाल्यांच्या मुद्द्यावर कशा पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे?
I think मुळात हा प्रश्न एवढा मोठा नाही आहे.
पण जे सत्तेत आहेत त्यांनी त्याच्याप्रमाणे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं आहे असं आमचं तरी म्हणजे म्हणणं आहे. तर त्या मुद्द्यावर त्यांनी फक्त थोडा विचार केला आणि त्याच्यावर पोलिसांना जे पण ॲक्शन घेण्यासाठी त्यांना फ्री हँड दिला, तर I think हा काय मोठा इश्यू नाही आहे. पण त्यांनी लक्ष देणं हा गरजेचा मुद्दा आहे वाटतंय आम्हाला आणि ते त्यांनी दिलं तर I think हा विदिन 1-2 मंथ्समध्ये I think this can be resolved easily. पण हा म्हणजे मुख्य म्हणजे हा प्रश्न आहे हा त्यांना वाटत नाही आहे, हा मोठा इश्यू आहे. म्हणजे ग्राउंडमध्ये आमच्यासारखे लोक जे राहत आहेत त्यांना जे प्रश्न फेस करतात ते राजकारण्यांना कळत नाही आहे, त्यामुळे त्यांनी तो सोडवला नसेल तर त्यांनी तो सोडवावा पोलिसांना हाताशी घेऊन, असं आमचं एक मत आहे.
तू काय सांगशील, तू कोणते मुद्दे नजरेसमोर ठेवले आहेस आणि आज मतदान केलेलं आहेस?
बेसिकली यांनी जे जे मुद्दे मांडले त्यावरतीच, जसं एक जॉब्स झाले, ओके, आज बरेचसे मराठी टक्के मुलं हे बेरोजगार आहेत. मुळात त्यांना ॲक्च्युली जागाच नाही आहे, कारण का बाहेरचे एवढे आले आहेत आज, लोंढे बोलू शकतात की ज्यांनी ऑक्युपाय केले आहे सगळ्या क्षेत्रात, प्रायव्हेट सेक्टर जॉब्स असतील, गव्हर्नमेंट असतील, तर मराठी मुलांना कुठे जॉब्स नाहीत. दुसरं झालं की आज दादर झालं, mumbai झालं, बरेचसे जुने इमारती आहेत जे धोकादायक आहेत, बट त्याचं रिडेव्हलपमेंटचा कुठे काय प्रश्नच नाही आहे, तर त्याचं रिडेव्हलपमेंट असतील. तिसरं झालं महागाई. आज बेसिकचं पेट्रोल आपण जर नॉर्मल बघितलं तर एखाद्या मिडल क्लास मुलाला जर गाडी जरी घ्यायची असेल, बट त्याला पुढच्या 10 वर्षाचा विचार करावा लागतो की पेट्रोल मला परवडणार का, कारण का पेट्रोलचे प्राइजेस आज एवढे वाढत चालले आहेत. नंतर मग चौथं झालं आपली महागाई आलीच, बाकीचे जे आपले अन्न, वस्त्र, निवारा सगळे. तर हे बेसिक मुद्दे ठेवूनच आम्ही मत दिले आणि होपफुली जो भ्रष्टाचार चालत आला आहे तो बंद व्हावा आणि असाच आम्ही एक पुढे पण उमेदवार बघतोय की जो एक नव्या विचारांनी जो सगळे हे पुढे नेईल आणि त्याप्रमाणे आम्ही मतदान केलं.
कोणता आमदार निवडून येईल हे चित्र आता लवकरच स्पष्ट होईल, पण तुला काय वाटतंय की जो आमदार निवडून येईल त्याने प्रामुख्याने कोणत्या गोष्टींकडे, कोणत्या मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे?
प्रामुख्याने आता जोही निवडून येईल त्यांनी पहिलं तर जॉब्स एक झालं, दुसरं झालं महागाई, तिसरं झालं इन्फ्रास्ट्रक्चर, नवीन दादरमध्ये काही असेल, हॉस्पिटल झाले. आज केमसारखं एकच रुग्णालय जिकडे पूर्ण भारतातील लोक येतात, म्हणजे तिकडे स्वस्त उपचार होतात म्हणून, तसं अजून एक जर झालं, माझं म्हणणं आहे, तर ते एक हेल्पफुल होईल म्हणजे इझिली. आणि बाकी येस, महागाई थोडी कमी झाली तर, आणि असे बेसिक आहेत आणि जुन्या इमारतींचं डेव्हलपमेंट झालं तर, असे हे मुद्दे त्यांनी कव्हर केले पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
काय सांगाल, कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही आज मतदान केलेलं आहे? नेमकं मतदार म्हणून काय भावना आहेत, काय वाटतंय?
एक मतदार म्हणून मी विकासासाठी मतदान केलेलं आहे आणि मला मला हे नेहमी वाटतं की जो कोण इकडचा स्थानिक आमदार असेल त्यांनी पुनर्विकास करावा, कारण इकडे बऱ्याचशा जुन्या चाळी आहेत, बऱ्याचशा अशा जुन्या अशा वाड्या आहेत आणि ते वर्षानुवर्ष लोक त्या परिस्थितीत राहत आहेत. अत्यंत वाईट वाटतं की आज त्यांना चांगलं घर मिळत नाही आहे, चांगलं आरोग्य मिळत नाही आहे. आज इथे हाकेच्या अंतरावर KM hospital आहे, पण त्याचीही दुर्दशा आहे. प्रायव्हेट हॉस्पिटल्स माहीममध्ये आहेत, पण ते लोकांना परवडत नाही आहेत. तर शासनाच्या मार्फत इकडे दादरसारख्या विभागात जर हॉस्पिटल्स नाही आहेत तर उर्वरित मुंबईत काय परिस्थिती असेल हे आपण कल्पना करू शकतो.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणालात की ह्या सगळ्या बेसिक गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, पण जो कोणी आता आमदार निवडून येईल त्याने कोणत्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे किंवा जे सरकार येईल त्यांनी सुद्धा राज्याच्या आणि मुंबईच्या दृष्टीनं कोणत्या मुद्द्यांवर लक्ष दिलं पाहिजे?
आता 2.5 वर्ष जे सरकार आहे ते माझ्या मते इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप चांगलं काम करत आहे. अशाच प्रकारे सरकारने इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करत राहायला पाहिजे. चांगले हॉस्पिटल्स बांधणं फार गरजेचं आहे. बिल्डिंग्सच्या रिडेव्हलपमेंटचे प्रपोजल्स आहेत, कारण अत्यंत लोक वाईट परिस्थितीत राहत आहेत. आणि चांगले रोड्स, ऑब्व्हियसली आज 40 वर्ष मुंबई महानगरपालिका ज्या पक्षाकडे आहे त्या पक्षांनी 35 ते 40 वर्ष काही केलेलं नाही आहे. हे मी सांगायची गरज नाही आणि माझ्या प्रशस्तीपत्राची तर बिलकुल गरज नाही आहे, प्रत्येक मुंबईकर सांगेल तुम्हाला. त्यामुळे मला वाटतं या सगळ्या मूलभूत सुविधा सरकारने, शासनाने पुरवल्या पाहिजेत आणि लोकांचं आयुष्य चांगलं सुखी बनवलं पाहिजे.
आपल्या सोबत काही मुंबईतले मतदार होते की ज्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्याच सोबत कोणत्या मुद्द्यांवर मतदान केलेलं आहे याच संदर्भात आपण ही चर्चा केलेली होती. तर महागाईचा मुद्दा असू देत किंवा ज्या मूलभूत गरजा आहेत तो मुद्दा असू देत, त्याच सोबत दादर माहीम सारखा परिसर म्हटल्यानंतर शिवाजी पार्क या मैदानातली जी धूळ आहे त्या संदर्भातला मुद्दा असू देत, ह्या सगळ्याच गोष्टी त्यांनी नजरेसमोर ठेवलेल्या आहेत आणि ह्याच सगळ्या गोष्टींना धरून अनुसरून त्यांनी मतदान केलेलं आहे. त्याचसोबत जो कोणी आमदार म्हणून ह्या दादर माहीम विधानसभेमध्ये निवडून येईल तर त्याने आधी नागरिकांच्या, मतदारांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत तर त्या मूलभूत गरजांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जी काही रस्ते असू देत किंवा हॉस्पिटल असू देत, त्याचसोबत शिक्षण, आरोग्य आणि इतर जी काही व्यवस्था आहे ह्या सगळ्या गोष्टींवर त्यांना लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. आज 20 नोव्हेंबर महाराष्ट्रामध्ये निवडणुकांसाठी मतदान झालेलं आहे. शेवटच्या टप्प्यात झालेलं आहे हे मतदान. अवघे तर काही मिनिटं राहिलेली आहेत मतदान पूर्ण होण्यासाठी. सकाळपासूनच मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू होती. मुंबईकर रस्त्यावर उतरून मतदान करत होते. 23 तारखेला शनिवारी ह्या मतदानाचा निकाल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याचसोबत नवं सरकार सुद्धा आता राज्याला मिळणार आहे. ते नेमकं काय असेल, कोण असेल आणि कोणत्या मतदारसंघामध्ये मुंबईतल्या, राज्यातल्या कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणार आणि मतदार राजाने कोणत्या मतदाराला किंवा कोणत्या उमेदवाराला आपल्या मतदानाचा जो कौल आहे तो दिलेला आहे, हेच आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.